शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्याचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज आपण काही वनस्पती संप्रेरक किंवा संजीवक या संबंधीची माहिती घेणार आहोत. तर पहिल्यांदा आपण IBA इंडॉल ब्युटारिक ॲसिड याची माहिती घेणार आहोत. त्याचे आपल्या पिकासाठी काय उपयोग होतात, काय फायदे आहेत, ते किती प्रमाणात वापरलं पाहिजे, कधी वापरलं पाहिजे आणि जादा वापरलं तर काय तोटे होतील या संबंधीचा व्हिडिओ आपण पाहणार आहात. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आमचे नवनवीन व्हिडिओ आपणास त्याचे नोटिफिकेशन येत राहील. चला तर मग पाहूया IBA इंडॉल ब्युटारिक ॲसिड. पहा, या ठिकाणी आपणाला त्याच्या बॉटल्स दिसतात. बघा, या ठिकाणी इंडॉल 3 ब्युटारिक ॲसिड हे पाहायला मिळतंय. तर याचा उपयोग खास करून वनस्पतीच्या मुळांची वाढ, पिकामधील अतिशय महत्त्वाचा भाग म्हणजे जमिनीतील असणारी मुळं, कारण मुळांची वाढ झाली तर पिकाची वाढ होणार आहे, पिकाची वाढ झाली तर उत्पन्न चांगलं येणार आहे. आणि हे सगळं येण्यासाठी आपणाला आपल्या जमिनीची सुपीकता सुद्धा तितकीच महत्त्वाची आहे. बघा, रूट झोन जमिनीमध्ये जास्त जर वाढला गेला तर निश्चितच वनस्पतीची पानं वाढतील, फांद्या वाढतील, फुलं वाढतील, फळं वाढतील आणि आपोआपच आपल्या उत्पन्नामध्ये भर पडणार आहे. <clears throat> तर फार महत्त्वाचं या ठिकाणी IBAचा वापर जास्त करून टिश्यू कल्चर यामध्ये वापर केला जातो. म्हणजे जेव्हा आपण नवीन मुळांची निर्मिती करायची असेल त्या ठिकाणीही या IBAचा वापर केला जातो. त्याचप्रमाणे नर्सरीमध्ये सुद्धा या IBAचा वापर केला जातो. कमी वेळेमध्ये लवकर कांड्यांना मुळं सुटावीत, विशेष करून वेगवेगळ्या प्रकारच्या नर्सरीमध्ये, खास करून ऊसाची नर्सरी असेल त्यामध्ये किंवा इतर नर्सरीमध्ये सुद्धा त्याचा वापर केला जातो. बा तर हे जे ऑक्झिन वनस्पती संप्रेरक आहे IBA, यामध्ये वनस्पतीच्या वाढीचा आणि विकास, वनस्पतीची वाढ आणि वनस्पतीचा विकास चांगल्या प्रकारे तयार होत असतो आणि त्यामुळं बघा रूट झोन निर्मिती होण्यासाठी त्याला जास्त फायदा होतो किंवा प्रोत्साहन मिळतं, उपयोग होतो. मात्र बघा हे आता ऊसामध्ये सुद्धा हे वापरलं जातं, खास करून ह्युमिक ॲसिड सारखाच बऱ्यापैकी याचा वापर केला जातो. मात्र ह्युमिक ॲसिड हे अर्धा लिटर, पाव लिटर, 1 लिटर या प्रमाणात वापरलं जातं आणि IBA मात्र ग्रॅममध्ये वापरलं जातं. म्हणजे जे काय आपणाला करायचं आहे, जो वापर करायचा आहे IBAचा, हा वापर आपण जे जाणकार व्यक्ती आहेत, जाणकार शेतकरी आहेत, शास्त्रज्ञ आहेत, संशोधक आहेत किंवा आपण काही पुस्तकं वाचावीत आणि त्यामधून आपल्या पिकाच्या वाढीचं वय किती आहे, गरज किती आहे या प्रमाणात आपणाला ते द्यावं लागतं. इतर खतं, सेंद्रिय खतं असतील किंवा रासायनिक खतं असतील किंवा kitaknashak असतील, त्यांचं जसं फवारणी केली जाते, वापर केला जातो, तशा पद्धतीनं हे वापरून चालत नाही. तर जादा डोस होता कामा नये ही एक काळजी घ्यायला लागते. दुसरी गोष्ट, जमिनीमध्ये पुरेशी ओल असायला हवी, कारण आपण ज्यावेळी हे IBA वापरणार आहोत यावेळी ते वापरल्यानंतर मुळांची वाढ होणार आहे, नवीन मुळांची निर्मिती होणार आहे आणि अशा वेळी जमिनीमध्ये ओल असायला हवी आणि खास करून त्याहीपेक्षा जमिनीमध्ये अन्नद्रव्याची भरपूर उपलब्धता असायला हवी. नाहीतर काय होतं, मग पिकावर स्ट्रेस येतो आणि त्याचा आपल्या उत्पन्नावर वाईट परिणाम होतो. त्यामुळं शेतकरी बांधवांनो, IBA या संबंधीचं ऊसाचं असेल आपण स्टेप बाय स्टेप यापुढे सांगणार आहोत. या व्हिडिओमध्ये फक्त आपण IBA आणि त्याचं मुख्य कार्य काय, फायदे काय आणि तोटे काय एवढं जरी आपण लक्षात ठेवलं, एक एक व्हिडिओ पाहून आपण जर लक्षात ठेवलं आणि त्याप्रमाणे आपण याचा वापर ऊस पिकामध्ये भरपूर शेतकरी करत असतात, आपणही योग्य सल्ला घेऊन त्याचा वापर करावा. आमचे शाळा एके शाळा या चॅनलवरील इतरही भरपूर शेतीविषयक व्हिडिओ आहेत, शिक्षणविषयक आहेत, स्पर्धा परीक्षेचे आहेत, त्याचप्रमाणे खेळ, गाणी, गोष्टी यांचे व्हिडिओ आहेत. उच्च शिक्षित विद्यार्थ्यांसाठी MPSC, UPSC साठी आमचे ब्लॉग आहे, त्या ब्लॉगवरही प्रश्नपत्रिका आहेत. आपण निश्चितपणे पाहाव्यात. पुन्हा एकदा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.